शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये काम करत असताना जी काही पिकं करत असतो तर ह्या पिकांना लागवड ते काढणीपर्यंत जीव लावून काम करत असतो. त्याचं कारण ह्या पिकाच्या उत्पादनावर आणि उत्पन्नावरच आपलं घर चालत असतं. एकंदरीतच काय तर ही पिकं घेत असताना काही कारणास्तव पिकं खराब झाली तर ह्या पिकांची नुकसान भरपाई आपल्याला मिळेल तरी कशी? याच्यासाठी काही आपण उपाययोजना केल्यात का? नाही ना. तर लक्षात घ्या, अवकाळीचा तडाखा, गारपीट, पूर परिस्थिती, अवेळी येणारा पाऊस यामुळं आपली पिकं संकटात येतात आणि ह्या पिकांची नुकसान भरपाई कशी मिळेल तर त्यासाठीच मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना, जे करेल आपल्या पिकांचं संरक्षण आणि आपल्या पिकांना देईल एक कवच. हो शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त सात ते आठ महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे. नेमकी शेतकऱ्याने पीक विमा योजना का केला पाहिजे आणि पीक विमा योजनेचे फायदे आहे तरी काय, तर त्या आधी लक्षात घ्या, मावळामध्ये भाताचं नुकसान झालेलं आहे. नाशिकमध्ये पंच्याऐंशी टक्के अवकाळीचा तडाखा पडल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि दररोज आपण टी व्हीला बातम्या पाहतोय की या ठिकाणी गारपीट झाली, या ठिकाणी जास्त प्रमाणे पाऊस झाला आणि शेतीचं नुकसान झालेलं आहे. मग याच्यापासून वाचण्यासाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमुळे तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला आता आपण सुरुवात करूया. आता शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेची माहिती देत असताना जे सात ते आठ महत्त्वाचे पॉईंट्स आहे हे सुरुवातीला मी तुम्हाला सांगतोय आणि हेच मुद्दे घेऊन याची उत्तर कशा पद्धतीने असतील जेणेकरून तुम्हाला पिकांची नुकसान भरपाई कशा पद्धतीने घेता येईल ती माहिती जाणून घेऊया. तर पहिला महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा झाला तर तो म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना हा ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने काढायचा तरी कसा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे तरी काय. तिसरा महत्त्वाचा मुद्दा तर तो म्हणजे अनपेक्षित हवामानापासून संरक्षण. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा. पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारी अनुदान आणि परवडणारे प्रीमियम. सहावा महत्त्वाचा मुद्दा तर तो म्हणजे तात्काळ पिकाची भरपाई कशी मिळवावी. सातवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पीक विमा नोंदणीसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. आठवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या पिकांना किती प्रीमियम. आणि नववा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा तर तो म्हणजे नुकसान भरपाई कशी मिळवावी. ही संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याआधी लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजेच P M F B Y ही शेतकरी नोंदणीद्वारे जगातील सर्वात मोठी योजना आहे आणि गोळा केलेल्या प्रीमियममध्ये जागतिक स्तरावर तिसरा क्रमांक लागतो. हे भारतातील सर्वात कमी प्रीमियम ऑफर करते. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तेवीस टक्के विक्रमी वाढ आपल्याला दिसून आलेली आहे. विशेष म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दीडशे दशलक्ष अर्ज पोहोचलेले आहे आणि ही योजना इलेक्ट्रॉनिक्स क्लेम सेटलमेंटद्वारे प्रगत तंत्रज्ञान आणि उत्पादनाच्या उत्पन्नाच्या अंदाजित एसटेक हवामान निरीक्षणासाठी विंड्स आणि रिअल टाइम पीक निरीक्षणासाठी क्रॉपिकद्वारे एकत्रित करते. गेल्या काही वर्षात ह्या नाव नोंदीमध्ये चव्वेचाळीस दशलक्ष शेतकऱ्यांनी वाढ दिसून आलेली आहे. विशेष म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तेवीस राज्य आणि यू टी एस मध्ये P M F B Y अंतर्गत चार पॉईंट दोन कोटींहून अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजना उतरवलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे आठ ते नऊ महत्वाचे पॉईंट्स आहे ना, ते आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. पहिला महत्वाचा मुद्दा तर तो म्हणजे पीक विमा योजना ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने करायचा तरी कसा, तर त्याचं उत्तर हे घ्या तुमच्या समोर. तर सुरुवातीला येते website P M F B Y dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला जायचं. याच्यावर आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, ओ टी पी येणार आहे, ओ टी पी टाकायचा आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्या पिकाची माहिती भरायची, तुमचं नेमकी कोणत्या पिकाचा पीक विमा काढायचा आहे ही माहिती जोडा, तुमचं आधार कार्ड त्यामध्ये जोडायचं आणि विशेष म्हणजे तुमचं पासबुक यामध्ये जोडून देणं गरजेचं आहे. आणि याचं जे काय पेमेंट करायचं ते यू पी आय थ्रूने देखील आपण करू शकतो. त्याचबरोबर तुम्ही दुसराही एक पर्याय निवडू शकता. पीक विमा योजना हे जे काय ॲप आहे तर हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड देखील आपल्या मोबाईलमध्ये करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, आपण पाहिली ऑनलाईन पद्धत, आता जाणून घेऊया आपण ऑफलाईन पद्धत. आता ऑफलाईन पद्धत अतिशय सोपी आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांना मोबाईलची हाताळणीच करता येत नाही. तर काय करायचं आपल्याला, आपल्या जवळील प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं जे सेंटर असेल तिथं जाऊ शकता किंवा चौदा चव्वेचाळीस सात या क्रमांकावर आपण फोन करू शकतो किंवा तुमच्या जवळील पीक विमा जो एजंट असेल याच्याशी संपर्क करू शकता किंवा तुमच्या जवळील महा ई सेवा जे केंद्र आहे यामध्ये देखील जाऊन आपण चौकशी करू शकतो. पोस्टामध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकतो आणि पीक विमा आपला काढू शकता. आता शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा दुसरा महत्त्वाचा टप्पा आपण पाहूया. नेमकी पीक विमा योजना आहे तरी काय, तर लक्षात घ्या, सध्याचं हे जे काही शेतकऱ्याचं किंवा मनुष्याचं जीवन आहे तर हे कधी काही होईल सांगू शकत नाही. त्यासाठी आपण आपलं वाहन आहे याचा विमा काढत असतो, आपला लाईफ इन्शुरन्स काढत असतो. तर त्याच पद्धतीने आहे पिकांचा पीक विमा. तर हा काढत असताना कशा पद्धतीने आहे तर लक्षात घ्या, आपत्ती असेल, पूर परिस्थिती असेल, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ असेल, कारणास्तव पीक खराब झालं असेल, गारपीट असेल आणि इतरही काही आपत्ती आली असेल तर याच्यावर आपल्याला संरक्षण मिळतं, मग आपल्या पिकाची नुकसान भरपाई मिळते. तर तो आहे पीक विमा योजना. लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे, फक्त दीड ते दोन टक्के इतका कमी प्रीमियम हा भरावायचा असतो आणि राहिलेली उर्वरित रक्कम ही सरकार आपल्याला परत देत असतं. त्यालाच म्हणतात पीक विमा योजना. एकंदरीतच तुमच्या शेतामध्ये भाजीपाला, तरकारी, वेलवर्गीय कोणतीही पिकांचा समाविष्ट असू द्या, तेलबियांचा समाविष्ट असू द्या, फळपिकांचा समाविष्ट असू द्या, या सर्व पिकांना आपल्याला पीक विमा योजना घ्यावीच लागते आणि पीक विमा हा आपल्याला करावाच लागणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधील तो तिसरा महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तर ते म्हणजे अनपेक्षित हवामानापासून संरक्षण. मग नेमकी हा मुद्दा आहे तरी कसा, तर तो आता आपण जाणून घेऊया. तर या तिसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला रोख रक्कमेमध्ये पीक विमा मिळणार आहे. कसा? दुष्काळ, अवकाळी परिस्थिती, गारपीट, ओला दुष्काळ किंवा इतर आपत्तीमुळे तुमच्या पिकांचं नुकसान झालं असेल आणि जर मात्र तुम्ही पीक विमा योजना घेतली असेल किंवा तुमच्या पिकांचा पीक विमा काढला असेल ना, रोख स्वरूपात तुम्हाला पीक विमा योजना मिळते आणि शंभर टक्के शेतकऱ्याचा फायदा होतो. आता शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा चौथा महत्त्वाचा मुद्दा तर तो म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा. तर कशी आहे? पीक विम्याशिवाय आपल्या पिकांचं जे आर्थिक नुकसान होतं, जे आपत्तीमुळे पिकांचं नुकसान होत असतं, तर याची नुकसान भरपाई देखील घेण्याची जबाबदारी पीक विम्याने घेतलेली आहे. जेणेकरून शेतकऱ्याचा संपूर्ण जीवनावर जो परिणाम होतो ना, तर ही देखील काळजी पीक विमा योजना करत असते. आता शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेमधील जो पाचवा महत्त्वाचा मुद्दा तो तर तो म्हणजे सरकारी अनुदान आणि परवडणारा प्रीमियम. तर हा कसा आहे मात्र लक्षात घ्या. झालंय काय, यामुळं शेतकऱ्याला शंभर टक्के फायदाच फायदा होणार आहे. कसा? कारण भरपूर शेतकरी पीक विमा योजना घेत नाही किंवा पीक विमा काढत नाही. तर लक्षात घ्या, अगदी कमी रकमेमध्ये आपल्याला पीक विमा काढायचा आहे आणि राहिलेली उर्वरित रक्कम ही आपल्याला अनुदानाद्वारे पीक विमा देणार आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात परवडणारे असा प्रीमियम. आता शेतकरी मित्रांनो, सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तात्काळ झालेल्या पिकाची नुकसान भरपाई कशी मिळवावी. महत्त्वाचा आणि फायदेशीर असा प्रश्न, आणि हे घ्या तुमच्यासमोर उत्तर. जर तुम्ही तुमच्या पिकांचा पीक विमा काढला असेल आणि तुमच्या पिकांचं तात्काळ नुकसान झाले असेल तर लगेच तुम्हाला तुमच्या पिकांची नुकसान भरपाई मिळणार.
त्वरित तुम्हाला हे पेमेंट मिळणार. तुमच्या पिकाचं जे नुकसान झाले तर याची पुनर्लागवड करण्यासाठी, तुमच्या वैद्यकीय नुकसान भरपाईसाठी हा खर्च वर्ग केला जाणार. तुम्हाला नवीन बियाणं खरेदी करायचं असेल तर यासाठी हे पैसे तुम्हाला जमा झालेले बघायला मिळणार. त्यामुळं एकदा अवश्य विचार करा आणि तुमच्या पिकांचा पीक विमा काढायला विसरू नका. आता जो सातवा महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो मी तुमच्यासमोर सांगतो. पीक विमा योजना ही तुम्हाला काढायची, तुमच्या पिकांचा पीक विमा करायचा आहे तर कसा कराल, तर त्यासाठी आवश्यक काही कागदपत्रे असतील ना तर तीही घ्या महत्त्वाची कागदपत्र. पहिलं म्हणजे तुमचा सातबारा, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं जे काय बँकेचं पासबुक आहे ना त्या बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची प्रत. विशेष म्हणजे काही असं आहे की काहींनी अर्धाल्याने, वाट्याने, खंडाने शेतजमीन केली तर त्यासाठी जो काही उल्लेख केला असेल तर एखादा स्टॅम्प पेपर असेल तर हा देखील आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि ही महत्त्वाची डॉक्युमेंट्स, कागदपत्र आपल्याला पीक विमा काढण्यासाठी लागत असतात. आता शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधील आठवा महत्त्वाचा मुद्दा, कोणत्या पिकाला किती प्रीमियम आपल्याला भरावा लागणार आहे. तर रब्बीसाठी आपल्याला दीड टक्के, खरीपासाठी आपल्याला दोन टक्के आणि बागायती पिकासाठी आपल्याला पाच टक्के याप्रमाणे प्रीमियम भरावा लागतो. आता शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेमधील जो शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे आपल्याला आपल्या पिकांची होणारी नुकसान भरपाई मिळणार तरी कशी. तर लक्षात घ्या, ज्या वेळेस तुमच्या शेतामधील जी पिकांची आपत्तीमुळे, नुकसानीमुळे, गारपिटीमुळे, अवकाळीमुळे, जे काही अन्य कारणांमुळे होणारी नुकसान आहे आणि पिकं खराब होतात, तर याची योग्य पडताळणी झाल्यानंतरच तुमच्या अकाउंटला, बँक खात्यामध्ये तात्काळ पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही माही कृषी सेवा दुकानामध्ये कृषी पोर्टल ॲपवर तुम्ही जाऊ शकता, तिथं चौकशी करू शकता किंवा दिलेला जो काय हेल्पलाईन नंबर आहे चौदा चव्वेचाळीस सात यावर फोन करू शकता किंवा जो खाली जो काही व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे यावर आपण व्हॉट्सअप चॅट करू शकता आणि यावर आपल्या पिकांची स्थिती जाणून घेऊ शकता आणि तुमची नुकसान भरपाई तात्काळ मिळू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी बाराही महिने आपल्या शेतामध्ये पिकं करतात आणि सध्या बदलत्या हवामानामध्ये कधीही पाऊस पडतोय, कधीही गारपीट होते, कधीही अवकाळी येते, कधी पूर परिस्थिती होते आणि कोणत्या ना कोणत्या अवेळी येणाऱ्या पावसामुळे किंवा कोणत्याही कारणास्तव पीक खराब होत आहे.
तर याची नुकसान भरपाई मिळेल तरी कशी? तर ह्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. कारण बाराही महिने आपला शेतकरी शेतीमध्ये काम करत असतो, राब राब राबतो आणि जर का एखादं पीक खराब झालं तर त्याचे पैसे होत नाही. परिणामी वर्षभराचा लोड शेतकऱ्याच्या डोक्यावर पडतो आणि त्याला आर्थिक अडचण निर्माण होते. त्याचा त्यालाच एक जबरदस्त पर्याय पिकांचं कवच म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना P M F B Y हे मी तुमच्यासमोर सांगितलेलं आहे. त्यामुळं आजच तुम्हाला जाहीर निवेदन असेल, एक विनंती असेल, तुम्ही कधीही कोणतं पीक करा पण ह्या पिकांचा पीक विमा काढल्याशिवाय राहू नका, कारण हेच तुम्हाला परवडणार आहे आणि शेतकरी आपला निश्चित स्वरूपात फायद्यात येईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.